रक्त शिबिर घेतले आणि आरोग्य शिबिर पण घेतलं गावामध्ये. पण हे आता त्यांचं एक कार्य आहे की गावासाठी, या भागासाठी काय तर करायचं आहे म्हणून त्यांनी उभारले.
वाल्याला धरताय काय?
गाववाल्यालाच धरायचं, सर्वसामान्याचा माणूस आहे ते.
हा. बर.
हा, काम चांगलं आहे.
हा.
हा.
असे हे काकासाहेब तरुण होतकरू आहेत. त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे, नडी अडचणीला गोरगरिबांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सर्वांना हाताशी धरलेला आहे. म्हणजे असं त्यांच्याकडे एक सुद्धा डाग असा नाही की यांनी असं इथंही असा घोळ केलाय आणि इथंही अडचण आहे त्यामुळे हा माणूस मान, तर एक निष्कलंक अशा पद्धती कुठला
म्हणजे रक्त रक्तदान शिबिर दोन चार वेळा घेतले गेली.
हम्म. बर.
असं कार्य त्यांनी चांगल्या प्रकारचं केलेलं आहे आतापर्यंत.
हम्म, हम्म,
आणि आता सध्या तर का नाही कुठलाही गोरगरीब असो त्यांना मदतीचा हात.
आता इथून पुढे जी मुलं आहेत जे त्यांनी आदर्श घेण्यासारखं हे नेतृत्व आहे, म्हणून आम्हाला वाटतं की काकासाहेबांच्या पाठीमागं आम्ही जाऊन गावानं पूर्ण त्यांना मदत करावी आणि सर्व.
बर. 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 नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गट हा मंगळवेढ्यातील सगळ्यात हाय व्होल्टेज गट आता सध्या मानला जात आहे. अ, भारतीय जनता पक्ष असेल किंवा तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्या तिन्हीमध्ये सध्या काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं जर का विचार करायला गेलं, भारतीय जनता पक्षाकडून करुणा शिवशरण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अ, कोमलताई ढोबळे अशी काटेकी टक्कर आहे. आणि लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गटातील लक्ष्मीदहिवडी गणात सुद्धा सध्या काटेकी टक्कर आहे. सर्वसाधारण जागा असल्यामुळे घरनिकी गावचे काकासाहेब मोरे हे सध्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून मैदानात आहे आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे मारापूर गावचे सरपंच विनायक यादव हे अ, मैदानात आहे. अशी ही दोघांची काटेकी टक्कर मानली जात आहे. त्याच अनुषंगानं आपण घरनिकी गावामध्ये आज ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत. नक्की घरनिकी गावच्या लोकांचा कल असणार आहे कुणाला, काकासाहेब मोरेंबद्दल लोक काय विचार करतात याविषयी आपण आज घरनिकी गावच्या लोकांकडून हे जाणून घेणार आहोत. चला तर मग काय बोलते नागरिक बघूया. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय सध्या घरनिकी गावात हवा कोणाची सध्या?
आता खरं म्हणलं तर नाही, आपला गावचा उमेदवार, गावचं लेकरू असतं ते वेगळंच असतं, गावची शान असते.
हम्म, हम्म. बर. बर. हा, हा, हा.
परंतु आता काय, आज काकाचं कार्य पाहिलं गेलं तर अगोदर सुरुवातीला आमचं लेझी मंडळ तयार केलं होतं.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
लेझी मंडळ मी स्वतः अलिबागच होतो, तयार केलं, चांगली पाच पन्नास मुलं होती, परत ती बंद पडले गेलं.
बर. बर. हम्म, हम्म,
परत पुन्हा चष्मे वाटप केले, डोळ्याच्या ऑपरेशनला लोक इथून घेऊन गेले.
बर. बर.
कार्य एक नंबरचं आहे त्यांचं.
सामाजिक कार्य आहे काय?
सामाजिक कार्य, सामाजिक कार्यामध्ये रक्त रक्तदान शिबिर दोन चार वेळा घेतले गेले.
बर. हम्म. बर.
असं कार्य त्यांनी चांगल्या प्रकारचं केलेलं आहे आतापर्यंत.
हम्म, हम्म.
आणि आता सध्या तर का नाही कुठलाही गोरगरीब असो त्यांना मदतीचा हात दिलेला आहे त्यांनी. आता
बर बर बर. कधी केलेली होती सामाजिक कार्य?
हम्म.
आता मला काय आठवण, पण मी स्वतः त्यात होतो.
बर. म्हणजे तुम्ही लाभार्थी त्याचं?
लाभार्थी म्हणजे आम- चष्म्यापासून म्हणा, याच्यापासून म्हणा, हलगी वाजवणं, लेझिम शिक पोराशीला शिकवणं, त्यांनी स्वतः हलगी आम्हाला आणून दिल्या, लेझिम दिलं आणून.
हा हा. बर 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 हम्म, हम्म.
मी स्वतःच हलगी वाजवतो. लहान मुलांना सगळं शिकवण्याचा काय प्रयत्न केला होता, पण काय कारणास्तव आपलं ती बंद पडली गेलं, असं झालं ते.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर. आता काय सध्या म्हणजे घरनिकी गावात आता म्हणजे भालकींचं जास्त हे वाटतं?
बघा, सांगा तुम्हाला, आता ही मोरेगर मोरे गल्ली म्हणजे माझ्या गळ्यातलं तायत आहे, एक जीव असले नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
माझे मित्र भीमा गवळे त्यांना माहीत आहे संपूर्ण माझी कहाणी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
ते आता पुढं वर्चस्व राहणारच आहे भालकी गटाचं.
हं, हं, हं. काका मोरेंच्या विरोधात सुद्धा तगडा उमेदवार आहे, आर्थिक बाबतीत असेल, संपर्का बाबतीत असेल.
तेव्हा ते मला काय माहीत नाही.
बर. काका मोरे फक्त माहिती आहे.
आम्ही एवढी जास्त हा काका मोरे आम्हाला फक्त परिचय म्हणजे मोहन भुसे आणि काका मोरे.
हा. बर. हा हा हा. हं, हं, हं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
नमस्कार. आलो बघ रिक्षा, रिक्षा घड्याळ आलं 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 रिक्षा घड्याळ आलं.
बर. कशामुळे रिक्षा?
काकासाहेबामुळे
बर.
आणि ढोबळे सरांच्या लेखीमुळं हा, आलं घड्याळ आलं.
हं. हा. हा.
मी मला ज्या टायमाला इलेक्शनमध्ये कोतवाल होतो मी, त्या टायमाला मला निर्णय कुठलाच घेता येत नव्हता.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आता मी निर्धास्त माणूस आहे. मी माझं वय त्रेसष्ट आहे. आता मी निर्धास्त माणूस आहे.
बर.
कुठलाही प्रचार करायला मला कोणाची भीती नाही, कोणाचं भ्यान आहे.
हा, हा.
आता माझे भाऊ बोलले नाही तेच बोलतोय आम्ही.
बर.
हा, आली रिक्षा आणि घड्याळ.
बर. रिक्षा आणि घड्याळ.
हा.
बर, ठीक आहे.
नमस्कार, बोला.
काय घरणिक गावचा कौल?
घरणिके गावामध्ये सध्या तर सगळे तरुण पिढी घड्याळ आणि रिक्षा यावर ठाम आहेत.
हम्म. बर.
का तर गावचा विकास सगळे तरुण पोरं बघते ते काय म्हणजे एक काडी मात्र विकास झाला नाही.
बर.
जेवढा निधी येतोय ती त्यांची घरं बांधण्यात, त्यांच्या जमीन घेण्यातच घालवते ती.
बर.
ही सगळी जी आता पुढारी जी गावात आहे ते ही सगळी पुढारी काय करते, ती फक्त एक दहा वीस टक्के निधी पाठवते, नाही तर ऐंशी टक्के निधी आपले आपले जमिनी घे.
हम्म, हम्म.
यांच्या दोन दोन एकरावर वीस वीस एकरी जमिनी झाल्या त्यात. आणि बंगलं ह्यांचं सोसायटी सोसायट्या सगळ्या ह्यांनाच सोसायटीतनं बंगलं बांधते. मग आता गावात आमदार साहेब आल्यावर बोलायचं काय, तर घरकुल विषयी आम्ही बोललो तर ह्यांचं काय म्हणणं आहे, ही बाबा घरकुल मागते ती.
बर.
मग कोण बी झालं तर आता जिल्हा परिषद पंचायत समितीतनं घरकुलच मागणार, गोरगरीब काय जनता मागणार आहे.
हम्म.
तर ह्यांचं काय म्हणणं, मोठं काम मागा. अरे मोठं काम मागाय टायमाला मागू आपण, मग त्यावेळेसच्या निवडणुका वेगळ्या असते त्या. मग आता ह्यांचं म्हणणं काय, घरकुल मागते ती, एवढं एवढं मागते ती. अरे तुमच्यासारख्या सोसायट्या तर चोरून आम्ही खाल्ल्या नाही त्या, किंवा सोसायट्या खाऊन तुमच्यासारखी घरं तर आम्ही बांधली नाही ती. ही असली ज्या असल्या अशा ह्यांच्या यांच्या कर्तृत्वामुळं ही गावचा विकास किती झाला ही सगळ्या तरुण पिढीला माहित आहे, म्हाताऱ्या कोताऱ्यांना सुद्धा माहित आहे. आता इथं म्हातारी पण आहे ते, त्यांना पण तुम्ही विचारा की गावचा किती विकास झालाय.
हम्म.
मग त्या हिश- त्या हिशोबानं सगळी मतदान ही फक्त घड्याळाला आणि रिक्षाला जवळजवळ नव्वद टक्के मतदान करणार आहेत गावात.
नव्वद टक्के होईल?
हा, शं शंभरचा प्रयत्न आहे पण नव्वद टक्के तर करणार आहेत.
बर. तुमची घरनिकी मारापूर ही आमदार साहेबाला म्हणते की जास्त.
अहो, ही आमदार साहेबाला म्हणते, पण ते आमदारकीच्या टायमाला म्हणत होती. आता कुठलं चालू आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. मग आता मला सांगा, जर ह्यांनी विकास केला असता तर ह्यांना गा म्हणजे आमदार साहेबाला किंवा आता पालकमंत्री ह्यांना गावोगाव हिंडायला लागला असतं का मला सांगा बरं? हा, मग ही गावोगाव हिंडायची पद्धत आली असती का ह्यांना? एखाद्या गोरगरीब एका गरीब घराण्यातला जर पोरग उभारला असतं त्याला पाडायसाठी जर तुम्हाला गावा गावागावात पालकमंत्री जर यावं लागत असलं तर ही तुमची दुर्दैवाची बाब आहे. म्हणजे तुम्ही कामं केली असली तर तुम्हाला हे म्हणजे एवढं तुम्हाला हे करायला लागलं नसतं. आलं लक्षात? म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आता गोरगरीब ज्या एखादा शेतकऱ्याचा मुलगा जर पुढे जात असला तर त्याला तरुण पिढीनं पुढे नेलं पाहिजे. आपल्याला कधी पण निम्याराचं तर त्याला हाक मारायला गेलं तर त्यानं उठलं पाहिजे. असा नेता आम्ही निवडला आहे काकासाहेब मोरे यांना आम्ही रिक्षाला नव्वद टक्के मतदान करून त्यांना विकास करण्याची संधी देणार आहे. आणि ह्यांच्या आता गावातल्या बघितलं असलं तर माझ्यापाशी व्हिडिओ आहेत, ह्यांनी जी केलेली कामं सध्या केलेली ह्यांनी कामं म्हणजे हे बघा, हे गावाचा रस्ता ही इशीतला रस्ता आहे साहेब, हो ही इशीतला सगळा चिखल, ब्लॉकची कामं केलीत, एका महिन्यात पंधरा दिवसात ब्लॉक खराब. गावात जवळ आश्वासन देऊन ह्यांनी जिमचं साहित्य पोरांना दिलं नाही. पुन्हा आपल्या हायमास्टर आता सध्या का तुम्ही आता लाईट बघा, हायमास्टर एवढं सगळं बंद अवस्थेत आहे. आणि मला सांगा, आज आपल्या गावातनं जवळजवळ तीन चार वाहनं गेलती मुंबईला मराठा आरक्षणासाठी. मग ह्या भाजप सरकारनं तिथे गेल्यावर आज मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळावं म्हणून गेल्यावर ह्यांनी काय केलं, या भाजप सरकारने एक दुकान तर चालू ठेवलं का तिथलं, पाणी बॉटल सुद्धा दिलं नाही. म्हणजे ही ह्यांची ही भाजप सरकार असलं. मग आपण मराठा समाजाच्या लेकरांनी काय करायला पाहिजे, मग ही भाजप सरकार पुढे आणायचं आहे का पाडायचा, ही आपल्याला थोडं लक्षात आलं पाहिजे. आपली किती अवस्था त्यांनी बेकार केली तिथं, दोन दोन तीन तीन दिवस लोक तिथं राहिले. मग हिथनं ज्यावेळेस आपल्याला लोकांना पाणी हिथनं पाठवलं तेव्हा त्यांना पोचलं. मग त्यांना पण ही दिशा दाखवण्याचं आता ही घडी आलेली आहे. त्यामुळं नवीन कार्यकर्त्यांचं सगळ्या सगळ्या जनतेचं एकच म्हणणं आहे, ही फक्त भाजप सरकार आपल्यातनं निघून गेलं पाहिजे आणि घड्याळ फुल घड्याळ आणि रिक्षा ही भरघोस मतानं निवडून येणार ह्या गटातनं. तर मी तुम्हाला काकासाहेब मोरेंना आतापर्यंत पतसंस्था आहे त्यामध्ये कोणाला गोरगरिबांना म्हणजे कर्ज वाटप केले, कोण कोणाला म्हणजे एखाद्या लग्नासाठी मदत केली, पुन्हा रक्त शिबिर घेतले आणि आरोग्य शिबिर पण घेतलं गावामध्ये.
काकासाहेब मोरेंचं काय कार्य?
पण ही आता त्यांचं एक कार्य आहे की गावासाठी या भागासाठी काय तर करायचं आहे म्हणून त्यांनी उभारलेत. म्हणजे आता जी त्यांच्या आता कसं असतं माहित आहे का, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
बर.
म्हणजे पुढचा जर उमेदवार असेल तर धन आहे, पण आज तुम्हाला पाचशे दिलं तर ती पाच वर्ष जाणार नाहीत, ही लक्षात ठेवायला जनतेनं. पुढं पाच वर्ष ती पाचशे रुपये पुरणार नाहीत. आज ह्या सरकारनं काय केले, आज ह्या सरकारनं शंभर रुपये मागं अठरा टक्के जीएसटी लावलाय आणि आपल्याला काय देतोय, खड खडा असलेलं गहू देते ती, खड खड गव्हात खडा येतं आणि खड्याचं गहू देते ती. अठरा टक्के जी आठ शंभर रुपये मागं अठरा रुपये घेते ती आणि खड्याचं गहू देते ती. आणि काय म्हणते मोफत दिलं, मग आपल्याकडनंच पैसा आपल्या आपलेच पैसे देऊन आपल्याला देते. म्हणजे ही काय, ही डो सरळ आपली बोट आपल्या डोळ्यात घालायचं काम चालू आहे. त्यामुळे सगळ्या तरुण पिढीला सांगणं एवढंच आहे, एवढ्या बार काकासाहेब मोरे आणि पूर्ण गटात किंवा पूर्ण तालुक्यातच म्हणलं तर चालेल, हे आपल्याला घड्याळ आणि रिक्षा निवडून आणायचे.
आमचं म्हणणं काय माहित आहे का, डोंग्याला गाई नेण्यात येता गावात गाव गेलेली चांगली,
हा. हा. हा.
बरोबर आहे.
बर.
गावचा असाव ही तत्व आहे माझं.
हा, हा.
आणि साऱ्याला सांगितलंय.
हा.
आणि सरपंचाचं ह्याचं सभापतीचं तर झालं आणि त्या मेंबरचं तर झालं, तर सकाळी मी सांगितलंय ती बी चांगलाच माणूस आहे, त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही.
बर. बर. हा, हा.
पण उमेदवाराला गावाशेजारी गाव आहे म्हणल्यावर टक्कर द्यायला भागा.
बर. हा, हा.
आमचं गाव सारं काय त्याचं नाव आहे, हा काका साहेबालाच मत देणार.
बर. काकासाहेबाला.
हा,
बर. जिल्हा परिषदला कोण आहे माहित आहे?
ते मला बाकीचं फोडलं नाही मला.
ते माहित नाही, गावाला तेवढा माहित आहे.
हा,
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार, नितीन मोरे.
काय नाव? इथलंच. कसं कसं आहे गावाचा कौल?
हा, घरणी
गावाचा उमेदवार आहे तुमच्या?
गावाचा उमेदवार आहे आणि एक तरुण नेतृत्व नवीन गावाला तालुक्याला एक अशा पद्धतीनं निर्माण होऊ लागलेलं आहे आणि म्हणून आमचं गाव पूर्ण त्यांच्या पाठीमागं आहे.
हा हा हा. हम्म. बर.
आम्हाला मनापासून वाटतं की हा तरुण काहीतरी करण्यासारखा आहे.
बर.
आतापर्यंत आले गेले होऊन गेले, गावात काय विकास केला नाही केला त्याचा विषय आपण काढणार, पण आता इथून पुढे जी मुलं आहेत जे त्यांनी आदर्श घेण्यासारखं हे नेतृत्व आहे, म्हणून आम्हाला वाटतं की काकासाहेबांच्या पाठीमागं आम्ही जाऊन गावानं पूर्ण त्यांना मदत करावी आणि सर्वांनी यावेळेस त्यांना निवडून आणावं असं आम्हाला मनापासून वाटतं.
हम्म. बर. बर. हम्म. बर. हम्म. आता काकासाहेबांच्या विरोधात सुद्धा म- धनशक्तीवाले उमेदवार आहेत.
हो, धनशक्ती असली तरी या ठिकाणी कसं आहे, जनतेच्या मनापर्यंत कोण जाऊ शकत नाही.
हम्म.
काय काय अशा प्रसंग सुद्धा असतो की पैसे दे- घेऊन सुद्धा, धन देऊन सुद्धा मनातलं जे असतंय ते मनातलं ते दाखवल्याशिवाय सोडत नाहीत. म्हणजे करून दाखवतात, म्हणण्यापेक्षा बोलण्यापेक्षा करून दाखवतात. म्हणजे इथं निश्चितच अं, धनशक्तीपेक्षा जनशक्तीचा विजय निश्चितच होणार आहे असं आम्हाला वाटतं.
बर. त्यांचे सामाजिक कार्य पण आहेत वाटतं.
सामाजिक कार्य भरपूर या ठिकाणी गावामध्ये त्यांचे सुमंगल अ, अशा पद्धती उद्योग समूह आहे, त्याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला मदत करण्याचा पुढाकार कायम असतो. गावामध्ये काय अ, वाद वगैरे झालं या ठिकाणी अ, एकत्रित आले तर त्या ठिकाणी अ, सगळ्यांना समजावून सांगणार की ह्यात काय नाही, कशा कशा वाद करू नका, भांडण करू नका, समजावून सांगणार की पुढं काय तोटा होणार आहे. आणि म्हणून इ- इतरत्र गोष्टीकडे लक्ष न देता आपण आपला विकास कसा केला पाहिजे हे सगळं पटवून देतात आणि मग भांडण त्या ठिकाणी मिटवण्याचा प्रयत्न करतात. असे हे काकासाहेब तरुण होतकर आहेत. त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे, नडी अडचणीला गोरगरिबांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सर्वांना हाताशी धरलेला आहे. म्हणजे असं त्यांच्याकडे एक सुद्धा डाग असा नाही की यांनी असं इथं ही असा घोळ केलाय आणि इथं ही अडचण आहे त्यामुळे हा माणूस मान, तर एक निष्कलंक अशा पद्धती कुठलाही त्यांच्यावरती कुठलाही घोळ केलेला किंवा अ, वा- भांडण लावलंय, गावात काय तेढ निर्माण केली आहे, असलं कुठलं काही सुद्धा इथं केलेलं नाही. निष्कलंक अशा पद्धतीचा अ, त्याच्यामध्ये कुठलाही डाग नसलेला मुळात हा माणूस ना, आणि कुठलीही इथं राजकीय भूमिका नसताना, कुठलीही राजकारणाचा यांच्या पाठीमागं पार्श्वभूमी नव्हती, कुणाचा आधार नव्हता, कुणाचं काय सुद्धा नसताना त्यांनी ही स्वतःच्या जीवावर या ठिकाणी स्वतःच्या जीवावर त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे. आणि हे सोपं नाही, तालुक्याचं एकदम नेतृत्व मिळावं आणि म्हणजे अ, उमेदवारी मिळावी हे सोपं नाही, सहजासहजी मिळत नाही. धनदांडग्यांचा विचार केला जातो, पण या ठिकाणी अ, या या तीर्थ विकास आघाडीच्या माध्यमातून जे नेते आहेत त्या नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी काय केलं गेलं तर सर्वसामान्यातला गोरगरिबातला कुठलं नातं नाही, कुठलं काय नाही, ह्याच्याकडे पैसे किती आहेत काय आहे, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एक सर्वसामान्य माणूस म्हणजे जी निष्ठा असते, प्रामाणिकपणा असतो. दोन हजार नऊ पासून भारत स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या पाठीमागं आम्ही जाऊन कार्य केलेलं आहे. अ, कितीही वादळं आली, दुःख आलं, काय आलं, हे सगळं आम्ही पचवलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही थोडं सुद्धा व्हायब्रेशन झालेलं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं एक नानांनी आम्हाला ही शिकवण दिली की कुठलीही संकट आली, अडचणी आली तर त्याच्यामध्ये आपण कसं तरलं पाहिजे किंवा त्याच्यावरती कशी मात केली पाहिजे हे भारत नानांनी आम्हाला शिकवून या ठिकाणी गेलेले आहेत. अशा पद्धतीनं नानांचा सुद्धा आमच्यावरती आशीर्वाद आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही काकासाहेबांना पुढाकार दिलेला आहे. आता जनतेच्या मनापासून जनते जनता सुद्धा निवडून देणार आहे, ह्यात काय वादच नाही. आणि अशा पद्धतीने काकासाहेब निवडून येणार आहेत ही शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
दिगंबर इंगळे.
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 कसं कसं आहे गावात वातावरण?
हाय वा- वातावरण काका मोरेला चांगला आहे.
निवडणुका लागली. हा. काका मोरेला.
हा.
गाववाल्याला धरताय काय?
गावाला मग गावाला मग कोण मग परगाव धरतात काय?
हा. हा.
ग- परगावला गेल्यावर मग आपलंच धरायचं.
हा. बर.
परगावला धरल्यावर मग मग हागवाना धरायचं.
हा. काय उमेदवाराची काम?
चांगली आहेत का मग?
हा.
आपलं जर मला नमस्कार केला तर तेवढं बास. मला कामाचं काय कोणाला घ्यायचा, मला काय बाकी घ्यायचं, मला मागत ना, मी बे- भिकारी आहे काय?
बर. हा.
काय नाही, नुसता नमस्कार केला आपलं सगळं कमाल.
हा. हा. बर.
एक तर आपण म्हणणार नाही मला दे तेच पाहिजे, मग कडबन मागत नाही.
हा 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 हा.
मी कामाला जाऊ लोक आहेत पण लोकांना मागत नाही बाबा, भीक मागत नाही.
बर. बर.
स्वतःचा मनगाठवर सगळं व्यवस्थित राहणार आणि मत आपल्या आपल्या मनात टाकणार लगेच ओपन मध्ये.
हम्म. ठीक आहे.
काकासाहेब मोरे एक नंबर अं, कार्यकर्ता, घरनिकी अं, पंचायत समिती गणातनं त्यांना न- निवडून द्यायचं.
हा. काकासाहेब मोरेंना कशासाठी?
हा, काकासाहेब मोरेंना. कशासाठी? त्यांचं का का कार्य.
हा.
आमच्या गावचा आहे म्हणून द्यायचं आहे.
हा. हा.
हा, आमच्या गावचा गावचा कार्यकर्ता आहे म्हणल्यावर ना द्यायचं आहे त्यांना.
बर.
हा, आणि
गावचा उमेदवार धरायचा.
हा,
हा, गावचा उमेदवार धरायचा, दुसरं क- कोणाला धरायचं नाही.
बर. हा.
आणि अं, जिल जिल्हा परिषदला कोमलताई ढोबळेला धरायचं, को- घड्याळ धरायचं न कोमलताईला.
रेडिओ तक्रार झाल्या तर मारापूरचं आमचं बीडचे बाजार. हा, नाद करायचा ना घरनिकीचा.
बर.
हा,
तिचा कौल
घरणीचा कौल काकासाहेब मोरे.
काकासाहेब मोरे.
हा.
काय गाववाल्याला धरताय काय?
गाववाल्यालाच धरायचं, सर्वसामान्याचा माणूस आहे ते.
हा. बर.
हा, काम चांगलं आहे.
हा.
हा.
आणि अं, समोर गे भरपूर आहे की दणदंड गे ती.
ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे.
बर.
याच्यामध्ये जनशक्तीचा विजय होणार.
हम्म.
हा, हे शंभर टक्के.
आता ही घरनिकी असेल किंवा ही पूर्ण लक्ष्मीदहिवडी गण असेल, त्याला जास्त आमदारची फेवर मधली गाव आहेत.
हा, असू दे, काय नाही.
हा हा हा. बर.
हा, आधी पण होतीच की.
आधी पण होते.
हा हा.
हा. बालकींची जादू चालेल वाटतं.
हम्म.
बालकींची.
भालक्यांची जादू चालणार की आता चालले की दोन्ही नगरपालिकेत.
बर.
हा, आता तर अभिजित आबा आणि भगीरथ दादा एक झाले दोघं.
हा हा.
हा, शंभर टक्के चालणार.
बर.
हा.
ठीक आहे. काय नाव?
तेजस.
त्याला जाऊ दे तुम्ही तसा.
कसं आहे घरणिक गावचा कल?
आपला कल सगळा रिक्षाकडे आहे गावात.
रिक्षाकड?
हम्म.
कशामुळं रिक्षाकड?
नवीन आहे, तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि तिने बऱ्याच जणांना रोजगार निर्माण करून दिला आहे.
हा. हा. बर.
सुमंगल स- ब- बँकेची स्थापना केली.
हा हा. हा हा.
आता बऱ्यापैकी आता तर उमलतं नेतृत्व आहे.
बर.
मग गावानं आम्ही सपोर्ट देणार ना त्यांना.
हा हा.
हम्म.
गावाला गावाला सपोर्ट पूर्ण त्यांना.
गावात पूर्ण सपोर्टच आहे. हम्म.
ठीक आहे.
कसा आहे घरणी गावचा कल?
कल हा काकासाहेब मोरे यांना आहे.
काकासाहेब मोरेंना?
हा.
का काकासाहेब मोरे?
गावाला उमेदवार आहे.
गावाला आहे म्हणून.
हा, आणि नवीन उमेदवार आहे, उमलचं नेतृत्व आहे, त्यामुळे गावाचं हम्म
आता बऱ्यापैकी गावं जास्त त्यांची ताकद आहे आमदारांची.
असू द्या ना,
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची ताकद असली तरी काकासाहेब मोरेंनी बी चांगलं जम बसवलं याला गटात सध्या.
बर.
हम्म.
ज- जनशक्ती किंवा धनशक्ती, या धनशक्ती या बाजूने विचार केला तर ती समोरचे उमेदवार जरा जास्त ताकदवान आहे.
असू द्या ना, धनशक्ती जनशक्ती असली तरी शेवटी ज- जनतेच्या मनात जे तेच करतात लोक. आता धनशक्तीच्या मागं काय नुसतं घेतलं तरी काय करणार, शेवटी काकासाहेब मोरे धरणार आहे सगळे.
काकासाहेब मोरेंना.
हा.
किती होईल गाव घरणिकी?
तर ऐंशी नव्वद टक्के तर होईल.
ऐंशी नव्वद टक्के होईल.
हो.
बर.
ऐंशी नव्वद टक्के फिक्स होईल.